नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. ShareMarket आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये रुची असणाऱ्या सर्व मित्रांचे स्वागत. तुम्हाला ShareMarket शिकायचं आहे, पण कुठून सुरुवात करायची हे समजत नाही आहे का? किंवा तुमचं ज्ञान वाढवून यशस्वी ट्रेडर तुम्हाला व्हायचं आहे का? तर ही आहे तुमच्यासाठी सुवर्णसंधी. ShareMarket Master Classes, यशाकडे वाटचाल सुरू करा. तुमचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस, ते सुद्धा मराठी आणि हिंदी भाषेत. आमच्या कोर्सेसची वैशिष्ट्ये काय आहेत? बेसिक कोर्स मोफत आहे. यासंबंधी अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकता. आपले नाव नोंदणीसाठी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा मेसेज किंवा कॉल करू शकता. इक्विटी आणि OptionMasterCourse यासंबंधी सुद्धा अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. आणि विशेष एक कोर्स आहे, तो आहे यूट्यूब मास्टर कोर्स. याचीसुद्धा विशेष माहिती आपणास देण्यात येईल. मोफत सुविधा आमच्या मार्फत तुम्हाला काय मिळतील, तर ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट ओपनिंग किंवा त्याच्या संबंधित मार्गदर्शन तुम्हाला देण्यात येईल आणि त्याचं प्रॅक्टिकलसुद्धा तुम्हाला करून दाखवण्यात येईल, सपोर्ट देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला दुसरीकडे अकाउंट ओपनिंग किंवा दुसऱ्या कुठे जायची आवश्यकताच नाही. mutualfund किंवा SIP तुम्हाला ओपन करायची असेल किंवा कोणतंही मार्गदर्शन किंवा कोणत्या प्रकारच्या SIP आपण ओपन केल्या पाहिजे, त्या सर्व SIP mutual फंडचा ॲनालिसिस तो सुद्धा पुराव्यासहित आणि सर्व पुरावे जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन कुठेही पडताळून पाहता येतील. त्यासाठी सुद्धा हे तुम्ही संपर्कात राहू शकता. डेली टिप्स, मार्केट ॲनालिसिस आणि पर्सनल गायडन्स. मित्रांनो, डेली टिप्स ह्या संशोधनावर आधारित असल्या पाहिजे. मार्केट ॲनालिसिसची स्वतःची पद्धती, ज्यामध्ये चार्ट ॲनालिसिस आणि इतर सुद्धा मुद्दे असतात, ज्याचा पूर्ण सर्च आपण केलेला असतो. आणि पर्सनल गायडन्स. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये असे काही अनुभव येतात जे आपण कोणाशी Share करू शकत नाही आणि आतल्या आत गुदमरत असतो. तर असा कोणताच कोंडमारा तुमचा भावनिक किंवा आर्थिक किंवा कोणत्याच प्रकारचा होऊ नये यासाठी तुम्ही पर्सनल शेअरिंगसुद्धा करू शकता. आता वेळ घालू नका, ShareMarket शिकून यशाची नवी वाट निवडा. त्वरित बुकिंगसाठी संपर्क 8956443843 किंवा 9922512655 यांच्याशी संपर्क करू शकता.
आणि जो पत्ता आहे तो पत्तासुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्हाला आमच्या मार्फत कोणत्या प्रश्नांची उत्तरे ही मिळू शकतात तुम्ही संपर्क केल्यास, तर ते प्रश्न कोणते जे तुमच्या मनात आतल्या आत जे घोळत असता तुम्ही, तर ShareMarket म्हणजे काय आणि तुम्ही त्यातून पैसे कसे कमवू शकता, Share मार्केटमध्ये नवीन असाल पहिलं पाऊल कुठे ठेवाल, कसं ठेवाल, Share मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या कौशल्यांची गरज आहे, Share मार्केटमध्ये गुंतवणुकीतून कसा फायदा होतो, जोखीम कशी टाळायची, ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेसमधून तुम्हाला नेमकं काय शिकायला मिळणार आहे आणि कशा स्वरूपाचं असेल, बेसिक कोर्स मोफत का आहे आणि तो तुमच्यासाठी किती उपयुक्त ठरेल. मित्रांनो, बेसिक कोर्स हा तुम्हाला झिरो माहिती असेल Share मार्केटबद्दल तर ती माहिती आम्ही तुम्हाला मोफत देणार आहोत, कारण तशीही तुमची धडपड असते की कुठून तरी ऑनलाईन आपल्याला माहिती मिळाली पाहिजे. पण मित्रांनो, त्यातसुद्धा आम्ही मदत करणार आहोत, कारण तुम्हाला जी माहितीची लिंक असते, जी लिंक लागली पाहिजे, कोणती माहिती आधी कोणती नंतर, या सर्वांचा जो ताळमेळ आहे तो म्हणजे बेसिक कोर्स आणि तुम्हाला ते मार्गदर्शन मोफत मिळणारच आहे. पुढचा तुमचा एक प्रश्न मनात काय काय असू शकतात पहा. इक्विटी आणि OptionMasterCourse तुम्हाला व्यावसायिक बनवू शकतो का? मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग ही जगातली सर्वात रिस्की ट्रेडिंग आहे. तुम्हीसुद्धा पडताळून पाहू शकता किंवा तुम्हाला याचा अनुभव आला असेल. यासाठी ऑप्शन मास्टर म्हणजे तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्वतःची स्ट्रॅटेजी कशी तयार करायची, कोणत्या प्रकारे ॲनालिसिसचा फॉर्म्युला असला पाहिजे आणि तो अपडेट कसा केला पाहिजे, हे सर्व माहिती तुम्हाला इथे या कोर्समध्ये मिळू शकते. ShareMarket शिकणे म्हणजे फक्त गुंतवणूक नाही, तर ती एक कला आहे का? तर नक्कीच कला आहे. वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य तुम्हाला शिकावी लागतात. काही तुमच्यात कौशल्य असतील, नसतील तर शिकावीच लागतील. तुमच्या भविष्याला सुरक्षित करण्यासाठी Share मार्केटचे ज्ञान किती महत्त्वाचे आहे मित्रांनो. त्याकरताच आमचे जे MoneyMeowMarathi नावाची चॅनल आहे, इथे तुम्हाला मोफत महत्त्वाचे विषय ShareMarket किंवा इन्व्हेस्टमेंट संबंधी, SIP mutualfund संबंधी सर्व आर्थिक विषयाचे महत्त्वाचे सर्व मुद्दे ते सुद्धा मोफत तुम्हाला इथे भरपूर मिळतात. पण काही जे वेगळे मुद्दे असतात त्याच्यासाठी विशिष्ट कोर्सेस हे करणे आवश्यक असते, तर तुम्हाला ते नॉलेज इथून नक्कीच मिळत असते. तर ShareMarket हा आपल्यासाठी नवीन विषय असल्यामुळे तुम्हाला तुमचे आर्थिक भविष्य Share मार्केटमध्ये सुरक्षित करायचं असेल तर तुम्ही कुठूनही ज्ञान घेणं आवश्यक आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की चमकते ते सर्वच सोनं नसते, म्हणून तुम्ही अनुभवी गुरुकडूनच ज्ञान घेतलं पाहिजे. पण तुम्हाला प्रश्न पडेल की एखादा व्यक्ती अनुभवी आहे की नाही हे कसं पडताळायचं, तर तुम्हाला त्या प्रकारचे प्रश्न विचारता आले पाहिजे आणि तुम्ही पडताळून पाहू शकता किती तथ्य असते आणि किती माहितीपूर्ण असतात. पुढील काही प्रश्न तुमच्या मनात असतीलच. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू करण्यासाठी कोणती मोफत सुविधा उपलब्ध असते का, कशा प्रकारची असू शकते, आमच्यामार्फत मिळू शकते काय, तर याचे उत्तर तुम्हाला नक्कीच विचारल्यावर मिळतील. डेली मार्केट ॲनालिसिस आणि टिप्स तुमचं यश कसं निश्चित करतात. मित्रांनो, मार्केट एकतर अप जाईल किंवा डाऊन जाईल किंवा जे मार्केट आहे ते जागच्या जागी फिरत राहील, अशा तीन अवस्था यामध्ये आपण काय केलं पाहिजे, प्लॅन ABC याच्याशी संबंधित टिप्स ह्याच तुम्हाला यशस्वी करू शकतात. तुमचा पोर्टफोलिओ कसा मॅनेज करायचा तो स्वतःला मॅनेज करता आला पाहिजे आणि तुम्हाला याच्यात मार्गदर्शन कशा प्रकारे मिळेल. तर मित्रांनो, तुमचा पोर्टफोलिओ हा डिलिव्हरी ट्रेडिंगचा, त्याच्यानंतर SIP किंवा म्युच्युअल फंडचा असू शकतो. तर याच्यामध्ये जर मार्केट अति डाऊन गेलं, अति अप गेलं तर आपण फायदा घ्यायचा की नाही घ्यायचा, तोटा स्वीकारायचा का, असे वेगळे वेगळे. आणि आपला जो पोर्टफोलिओ असतो तो बऱ्याच वेळा डॅमेज झालेला असतो. डॅमेज झालेला असतो म्हणजे एकतर आपल्याला अति लॉस काही SIPमध्ये दिसतो किंवा शेअर्समध्ये दिसतो. हा मॅनेज कशा प्रकारे करायचा, कोणतं प्लॅनिंग करायचं म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. वेट अँड वॉच केला तरी चालेल पण नुकसान व्हायला नको. तर हे PortfolioManagement कसं करायचं याच्यासाठी सुद्धा तुम्ही संपर्कात राहू शकता. शेअर मार्केट कोर्सेसमध्ये सहभागी होऊन यशस्वी ट्रेडर बनायला किती वेळ लागतो, तर याची सविस्तर माहिती तुम्हाला नक्कीच देण्यात येईल. शेअर मार्केटचा अभ्यास तुमच्या Financial स्वातंत्र्याला कसा मदत करतो. मित्रांनो, कोणतंही नॉलेज हे वाया जात नसते. तुम्ही कुठूनही मिळवा, तुम्ही कोर्स लावून मिळवा किंवा बाहेरून मिळवा, ऑनलाईन मिळवा किंवा तुम्ही पुस्तकं वाचून मिळवा, पण हे महत्त्वाचं असते. यशस्वी ट्रेडर बनण्यासाठी कोणती पद्धत तुम्हाला सध्याच बदलायला हवी. तुम्ही ट्रेडिंग करत असाल पण तुम्हाला जर लॉस होत असेल तर याचा अर्थ तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याची वेळ आलेली आहे. तुमची जी स्ट्रॅटेजी आहे, पद्धती आहे ती बदलण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, विषय सोडायचा नाही तर तो डेव्हलप करायचा असतो. तर हे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न तुमच्या मनात असतीलच, त्याची थोडक्यात उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला. तर आज तुम्ही एक यशस्वी पाऊल पुढे टाकण्याची तयारी करा, कारण तुमचं यश तुमच्या हातात आहे. शेअर मार्केट शिकून आपलं भविष्य घडवा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. ShareMarketMasterClasses तुमच्यासाठी तयार आहेत.
तुम्ही तयार आहात की नाही हे तुम्ही ठरवा. आता फक्त सुरुवात करा. संपर्कापासून Share मार्केटमध्ये यशाची वाट शोधण्यासाठी तुमचं स्वागत आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन मार्गाने शिकू शकता, मराठी व हिंदी भाषेत, ज्या वेळेत तुम्हाला सोयीस्कर वाटेल. सुरुवात करा आजच. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ Share करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.